यावन रावण की सभा, शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम, खूब खेल्यो रणरंग. राजन हो तुम साचे, खूब लढ्यो तुम जंग, त्यो तुव तेज निहार के, तखत तेजत औरंग. छत्रपती संभाजी महाराजांना छळ करून जेव्हा बंदी करून औरंगजेबासमोर जेव्हा उभं केलं, तेव्हा छत्रपती संभाजी महाराज कवी कलश यांना बोलतात की या परिस्थितीवरती काही काव्य सुचते आहे का? त्यावेळेला कवी कलश हे काव्य करतात. त्या प्रतिकूल परिस्थितीत सुद्धा त्यांनी एवढं सुंदर काव्य केलंय की राजे, तुमचं शौर्य, तुमचं एवढं मोठा पराक्रम बघून औरंगजेब स्वतःच्या गुडघ्यावरती आहे, तुम्हाला नतमस्तक होतोय. म्हणजेच काय झालेलं की जेव्हा संभाजी महाराजांना त्या औरंगजेबासमोर उभं केलं, तेव्हा त्याने लगेच गादी सोडली स्वतःची आणि देवाच्या पाया पडण्यासाठी तो गुडघ्यावर बसला त्यांच्या पद्धतीने. तेव्हा कवी कलश यांनी हे काव्य केलं. त्या तेवढ्या प्रतिकूल परिस्थितीत दोघांना बंदी केलेलं असताना त्यांनी हे काव्य केलं. आज 14 मे, छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. छत्रपती संभाजी महाराज हे नाव ऐकताच अंगावर काटा उभा राहतो, छाती अभिमानाने फुलते, कारण महाराजांचं शौर्य, महाराजांचा पराक्रमच एवढा मोठा होता. छत्रपती संभाजी महाराज यांचं बलिदान म्हणजे इतिहासामधलं सर्वात मोठं बलिदान मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्याचं विजन निर्माण केलं, तेच छत्रपती संभाजी महाराज पुढे घेऊन गेले आणि त्याच विजनमुळे आज आपण इथे सर्व आहोत. जगावं कसं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलं, तर मरावं कसं हे छत्रपती संभाजी महाराजांनी दाखवून दिलं. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त खूप खूप शुभेच्छा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.